मॅचच्या दिशेने आपण जाऊयात. गोलंदाजीसाठी पुन्हा एकदा कुसरूंचा विजय, दुसऱ्या बाजूला अतुल भालेकर. म्हणजे ते दोघे एकमेकांसमोर आल्यानंतर एक वेगवान गोलंदाज, दुसरा देखील वेगवान गोलंदाज. मात्र आता बॅटिंगसाठी तो दाखल झाला. बेस्ट ऑफ the best एकमेकांसमोर मॅचला होते सुरुवात. बक्षीस पात्र फेरीपर्यंत पोहोचणारी वाट तयार करून देणारी मॅच. पहिला चेंडू लॉफ्ट केला. आइए जनाब, स्वैग से करेंगे आपका स्वागत. निघून जाईल 6 धावांसाठी. सीधी बैट इसका है, नो बकवास भाई, बात करूंगा तो बॅट से करूंगा. त्याच पद्धतीने बॅटिंग राहिले प्रत्येक मॅच मध्ये. What stroke Mayadevi Kusrund team. दुसऱ्या बाजूला वन साइड जिव्हाळा. लॉफ्ट केला डीप मिड विकेट रिजन मध्ये, वन बाउन्स आई चेंडू निघून जाईल सीमारेषे पार. अगदी येतील 4 धावा, मिळेल चौकार. 4 धावा. पहिल्या 2 चेंडूमध्ये तब्बल 10 धावा आता गोळा झालेत. हाही फटका चांगला खेळला. बॅटिंगच्या टॉप एजला स्वतःहून विजय गोलंदाज चेंडूपर्यंत पोहोचतोय. नॉन स्ट्राईकला कोणी बॅकअप साठी नाहीये. धावा कंप्लीट केल्या जातात फक्त एक. तब्बल 3 चेंडू आतापर्यंत हाताळलेत. 11 धावा या स्कोर कार्ड वरती सजल्या गेल्यात. 11 on score card. वेगवान गोलंदाज विजयच्या समोर पार्थेश. फुलटॉस वेगाने हाताळला. अंपायर सांगतील नो बॉल, प्लस येईल 1. तब्बल आताच्या या 2 धावा ऍड होत आहेत टीमच्या टोटल मध्ये. पार्थेश ज्या पद्धतीने ओपनिंग प्लेअर म्हणून उतरला, संधी त्याला भेटली, त्या संधीचं एक सोनं करण्याचा प्रयत्न पार्थेशचा राहील. एक बेस्ट परफॉर्मन्स, एक चांगली पार्टनरशिप करण्याचा प्रयत्न त्याचा राहील. फ्री हिटचा चेंडू, हात खोलावे लागतील. खाओ पिओ भाई, बिल मत चुकाओ, असा फ्री हिट आहे.
अवसर 10 रन.
बिगिट करण्याचा प्रयत्न, फ्री हिटचा चेंडू, की ज्या पद्धतीने हा चेंडू बॅटच्या बरोबर समोर क्रॉस बॅटेड खेळण्याचा प्रयत्न, बॅट लवकर स्विंग झाली, त्यानंतर चेंडू जाऊन यष्टांवरती आदळला, पण फ्री हिटचा चेंडू असल्यामुळे बाल बाल बच गए भाई. टीमची टोटल जैसे ते वैसे 13 13. चेंडू झाले तब्बल 4. 2 to go. हाही गती परिवर्तन, हाही गती परिवर्तन, इथेही फसवलंय. सरळ बॅटिंग करत असताना डावखुऱ्या हाताच्या पार्थेशला आता मात्र या कुसरुंड गावातून बिलॉंग होणाऱ्या वेगवान गोलंदाज विजयनं थांबवलंय. गती आहे. 1 to go. Full toss चेंडू, पार्थेश पुढे आलाय, लॉफ केलाय, हवेमध्ये भरपूर आहे, आकाशाची अगदी उंची मोजण्यासाठी गेलेला. 6 धावांसाठी येईल पार्थेशच्या बॅटमधून शॉर्ट आर्म पुल षटकार. ओव्हर क्रमांक 1 चा खेळ संपला. टीमची टोटल आहे 19, 19 loss of the 0 wicket. Over क्रमांक 1.
आता सगळे 3 ओव्हर 2 ओव्हर 3 ओव्हर 2 ओव्हर, सपाक सपुक सपुक सपुक. आता डायरेक्ट मुस्काट.
नंतर टॉस बघ, नंतर टॉस.
ब्राईटनेस ब्राईटनेस वाढ, ब्राईटनेस कमी कर, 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 स्पीड कमी कर.
त्याचं काम पण निघले त्याला थोडा पण आराम भेटत नसेल ना.
कोणला कोणला हम तो आकत.
ओव्हर क्रमांक 2 शैलेश.
शैलेश.
शैलेशला पहिला चेंडू जाग्यावरून स्टँड हँड डिलिव्हर, कॅप्टन 26 या बॅट मधून येईल षटकार. What a stroke यार. जाग्यावरून जी ताकद लावली, जी नजाकत दाखवली, जी टायमिंग दाखवली, जी मनगटातली ताकद, या सगळ्यांच्या जोरावरती हा षटकार लगावला. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, एक सिंगल धाव घेतली जाते. दुसऱ्या धावेसाठी पार्थेशने जागा सोडले, तोपर्यंत अतुलने नकार दिलाय. हा चांगला कॉल आहे, एकाच धावेती समाधान. जेव्हा जेव्हा गरज आली तेव्हा तेव्हा पार्थेश देखील खेळलाय, पार्थेशने देखील हात खोललेत. ओव्हर क्रमांक 2, कुसरुंड टीमचा हायटेड, चांगला हाईट फॅक्टर असलेला गोलंदाज शैलेश, ज्यानं आपल्या हाईटचा उपयोग आपल्या गोलंदाजीमध्ये केलाय. आर्म बॉल असतील, रायझिंग होणारे बॉल असतील, ते बाउन्सर असतील, यूज केलेत या गोलंदाजानं. पुढे ठेवला सर बॅटीनं पार्थेश डाऊन, अगदी चेंडूच्या खाली आहे खेळाडू. कॅचचा दिलाय कॉल, विकेटचं पतन होईल, पार्थेश होईल out, wicket back to dug out.
व्हाईट बॉलचा इशारा. हाफ ट्रॅक चेंडू अगदी केला मिड विकेट रिजनला डीप मध्ये. चांगलं क्षेत्ररक्षण, मात्र चेंडू आपण पाहिलं तर कदाचित चेक करूयात, हा जाईल 4 धावेसाठी, तरी हा चेक केला जातोय, आहे चौकार. अगदी थर्ड अंपायर चेक केला जातोय आणि it's 4, चौकार आहे हा. यावेळी देखील आपण पाहिली तर अगदी चेंडू पडल्यानंतर थोडीशी गती परिवर्तन, बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न येईल. डॉट बॉल, निर्धाव चेंडू. टीमची टोटल आपण पाहिली तर जाऊन पोहोचतीये 31. लव जाधव सरांना सध्या स्क्रीनमध्ये दाखवलं जात आहे. हाही चेंडू आपण पाहिलं तर अगदी चांगल्या पद्धतीने हाताळला येईल डॉट बॉल. ओव्हर क्रमांक 2 चा खेळ संपतोय.
ओव्हर क्रमांक 3 कडे आपण जातोय. अर्जुनला पाहताय. पहिला चेंडू अर्जुनचा अतुल भालेकरनं अगदी उचलून फेकून दिला. डीप मध्ये, डीप स्क्वेअर एक रिझनच्या बाहेर. येथील 6 धावा, होईल षटकार. 37, 37 धावा. काही प्रयत्न चांगला राहिला जिथे डिक्लेअर मध्ये येईल एक धाव. चेंडू बाकी आहेत अजूनही आपण पाहिलं तर 4. 38 धावसंख्या ही स्कोर कार्ड वरती सध्या मात्र सजली गेली. 38 on a score card. चांगली गोलंदाजी आतापर्यंत राहिली. लॉफ करण्याचा प्रयत्न, 2 धावेचा प्रयत्न जरूर केला. एक सिंगल धाव. विजयचा थ्रो चांगला येतो आणि विजयनं तोही केलाय. फसला गेला, फस गया गुरु. 40 धावा, 2 चेंडू अजूनही बाकी आहेत. व्हाईट बॉल एक्स्ट्रा धाव तुमच्या टोटल मध्ये 41 धावसंख्या ही आता स्कोर कार्ड वरती सजली आहे. 41 सिंगल धाव. टीमची टोटल आतापर्यंत आपण पाहिली तर जाऊन पोहोचते आहे 42, 42 या धावसंख्येवरती. शेवटचा चेंडू.
चांगला चेंडू हाताळला, जिथे आपण पाहिलं तर बॅटर होईल आउट. टीमची टोटल जैसे ते वैसे 42. 43 धावेचं आव्हान या मॅच मध्ये ठेवलंय.
हॅलो.
43 धावेचं आव्हान या मॅच मध्ये ठेवलंय. 43 रन्स टू विन. 43 धावा करायचे मॅच जिंकण्यासाठी. गोपीदादा सूर्यवंशी असतील, आमच्या गौरांश राहुल दादा असतील, अनिल दादा भूमकर असतील, त्याचबरोबर आराध्य ट्रॉफी हाऊस असेल त्यांचा आभार व्यक्त करेल. त्याचबरोबर राहुल दादा मनगे असेल आमच्या पेशवाई साडीचे ओनर, त्यांचा आभार व्यक्त करेल. निलेश दादा कोळसकर साहेब असतील, पोलादपूर तालुका क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष, त्यांचा आभार व्यक्त करेल. त्याचबरोबर आमचे विलासदादा सूर्यवंशी साहेब असतील, VHS strikers and Patan वॉरियर्सचे संघ मालक. त्याचबरोबर आमचे स्पॉन्सर संदीप दादा जाधव असतील विठ्ठलवाडीमधील. त्याचबरोबर आमची विठलाई शिवछावा स्पोर्ट्स सनबूरचा संपूर्ण ग्रामस्थ मंडळ, गणपतजी सनस साहेब असतील, त्याचबरोबर आमचे राजू रोडे सर असतील, आमचे विजयजी रेटेकर असतील, अर्थातच अक्षयजी अभयजी वाघमारे साहेब, त्याचबरोबर आपण पाहिलं दत्ता जाधव साहेब, हे सगळे स्पॉन्सर. राहुल दादा शेलार असेल आमचा मानईनगरचा, अनिल दादा पवार साहेब असतील, कुसरूंचे आमचे महेंद्र दादा धुमाळ साहेब असतील, त्याचबरोबर आमचे अजय दादा कदम साहेब असतील स्पॉन्सर, सुनील दादा देसाई असेल, रॉयल किंगचा आमचे दिनेश दादा महाडिक साहेब असतील आमचे, त्याचबरोबर आमचे संतोष दादा करपे साहेब ट्रॉफी स्पॉन्सर असतील, आमचे विलास दादा सूर्यवंशी साहेब, त्याचबरोबर आमचे संतोष दादा सूर्यवंशी असतील, त्याचबरोबर रितेश दादा निकम असेल आमचा बंड बॉय, सचिन दादा येबे आबा हेही स्पॉन्सर आहेत, त्यांचा आभार व्यक्त करतो. प्रदीप दादा सावंत त्यांचाही आभार व्यक्त करतो, तेही आमचे स्पॉन्सर. संदीप बावडेकर असेल आमचा, त्याचबरोबर आपण पाहिले तर आमचे स्पॉन्सर सुरेश दादा सपकाळ असेल KSK आणि त्याचबरोबर अक्षय कदम ट्रॉफी स्पॉन्सर. या सगळ्या स्पॉन्सर्स आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. Thank you so much. Match दिशेने आपण जातोय. 43 धावेचं आव्हान या मॅच मध्ये ठेवलंय. 43. यानंतर ज्या मॅचेस होणार आहेत त्या 3 ओव्हरच्या 5 चेंडू असतील एका ओव्हरमध्ये, 3 ओव्हरच्या मॅच होतील, 3 गोलंदाज तुम्हाला यूज करायचे. यानंतरची मॅच जी पश्चिम महाराष्ट्रात 2 गाव 11ची मॅचेस आहेत, त्याच्यामध्ये 3 ओव्हरच्या मॅच 5 चेंडू असतील एका ओव्हरमध्ये. मैत्री ग्रुप जावली विपक्ष आपण पाहिलं तर कुसरुंड येवती टीम आणि फायनल मध्ये जी दाखल झाले करण जोशी मुटकलवाडी टीम, अशा त्या टीम आहेत 3. आणि चांगला चेंडू गुडलेन स्पॉटचा जो आपण पाहिला तर अगदी वाईट साठी जाईल. एक्स्ट्रा धाव टीमच्या टोटल मध्ये होईल. एक्स्ट्रा धावाच्या मदतीने अकाउंट ओपन होत आहे. हाही फटका आपण पाहिला तर अगदी लॉफ करण्याचा प्रयत्न, एक सिंगल धाव इथे मात्र जरूर कंप्लीट केली जाते. एक धाव आणि एका धावेच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचते 2 या आकड्यावरती. 2 धावा. Welcome Ganesh दादा. आता का या संपूर्ण पाटण तालुका टेनिस क्रिकेटचा आमचा कोहिनूर चकदे टीमची टोटल अगदी डिक्लेअर मध्ये जाईल. एक सिंगल धाव. 3 धाव संख्या.
लॉफ केला जातोय, खेळाडू आहे कॅचिंग पोझिशन मध्ये, पकडली जातीये कॅच. विकेटचं पतन. कुसरुंड टीमला भेटलेला पहिला धक्का, पहिला हादरा म्हणजे फलंदाज होईल अर्जुन. बॅक. 3 धावा. लॉफ केलाय, निघून जाईल का? कॅच आणखीन एक पकडलेला जवाब. एक नाही दोन दोन धक्के भेटलेत. विवेक वरपेनं ही कॅच पकडली आहे डीप स्क्वेअर एक रिझनला. विजय सावंत देखील होईल आउट. विवेक वरपेला स्क्रीनवरती पाहताय तुम्ही, अप्रतिम कॅच त्यानं अटेम्प्ट केली. पूर्णपणे हवेमध्ये हा चेंडू स्विंग झाला होता, तदनंतर चेंडूपर्यंत पोहोचला, हा स्ट्रेच केला, चेंडू गॅदर केला. अप्रतिम कॅच त्यानं गॅदर केली. एक मोठी विकेट. शैलेश आता दाखल झाला. Vivek Varpe on screen. Hat-trick विकेटच्या उंबरठ्यावरती. What a ball! या सातारा टेनिस क्रिकेटचा मलिंगा ज्या वेगानं चेंडू टाकतोय, एक्स्ट्रा धाव जरूर दिली आहे. बट +1, 2 धावा भेटतील आत्ताच्या भन्नाट वेगानं. हाच भन्नाट वेग सध्या मात्र सुरू झालाय. बॅकफुटला जाऊन पंच केला, विवेक चेंडूपर्यंत पोहोचेल. 1 सेकंड बाउन्सला चेंडू गॅदर करेल. धावा कंप्लीट केल्या जातात. 2 ओव्हर क्रमांक 1 चा खेळ इथे समाप्त होतोय. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली 7 ऑन स्कोर कार्ड. चला थोडासा स्पीड अप घ्या, कारण की यानंतर ज्या पश्चिम महाराष्ट्र तालुका लेवल आणि 2 गाव 11च्या फॉर्मॅटमध्ये गेलेल्या वरती गेलेल्या 2-3 टीम आहेत त्यांच्यामध्ये मॅच होईल. म्हणजे मैत्री ग्रुप जावली आणि कुसूर येवती टीम मध्ये मॅच होईल.
फायनल मध्ये करण जोशी मुटकलवाडी टीम जाऊन पोहोचली. यामध्ये जो जिंकेल मैत्री ग्रुप जावली आणि कुसूर येवतीमध्ये जो जिंकेल तो मुटकलवाडी करण जोशी टीम सोबत दोन हात करेल. 12 चेंडू 36. दोन धावा, चिकी धावा म्हणता येईल, अगदी कंप्लीट केल्या. धावसंख्या अगदी 9 या आकड्यावरती. टार्गेट या मॅच मध्ये 43 ठेवले, 43. त्या टार्गेट पर्यंत पोहोचण्यासाठी मोठे फटकेबाजी करावीच लागेल, मोठी रिस्क घ्यावी लागेल, हात खोलावे लागेल. रिस्क येतो मॅच आहे. लफ केला जातोय, अंतर पार केलं जातोय, निघून जाईल लॉंग ऑफच्या डोक्यावरून सीमा पार. येईल आणखीन एक षटकार. कुसरुंड टीमला आशेचा किरण दाखवणारा फलंदाज आपण पाहिलं तर अर्थातच अर्जुनच्या बॅट मधून आला हा धमाका. अर्जुन येतं मॅच आहे, अर्जुन येतं मॅच ऑन आहे. सोडून दिला हाही चेंडू बॅकफुटला जाऊन अंपायर थोडीशी शहानिशा करतात. डॉट बॉल येईल, कोणती हालचाल नाहीये पंचांची. अधिक काटकर यांना अंपायर पाहताय. रितेश निकम वंडर बॉय लेग अंपायर तुम्ही पाहताय. दोन्ही अंपायर या महत्वाच्या मॅच साठी. हाई लॉफ केला, यॉर्कर चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न, एक सिंगल धाव दुसऱ्या धावेसाठी जातील जरूर, तोपर्यंत घसरला खेळाडू, खाली पडला तरी चेंडू त्यांना फेकला. दोन धावा इथे कंप्लीट होत आहेत. या दोन धावेच्या मदतीने आता संघाची धावसंख्या अगदी 17 या आकड्यावरती, 47. येणारे तब्बल 8 चेंडू आणि 26 धावा अजूनही विजयासाठी हव्यात. 8 चेंडू 26. चांगली मॅच बनली आहे. या 8 चेंडू मध्ये 26 म्हणजे येणारे जे चेंडू आहेत 2, त्यामध्ये कुठेतरी धावा गोळा कराव्या लागतील. 1 to go, 1 to go. एक चेंडू अजूनही बाकी आहे. लफ केला जातोय, गरकन फिरला चेंडू, अगदी पोहोचवला भिरकन. जी भिंगरी जाग्यावरती फिरली तिने मात्र वेळही बदलले, खेळही बदलला. What a stroke यार. 6 चेंडू आता 20 धावेची गरज. बन गया गुरु मॅच. बनली मॅच ही, बनवली मॅच ही, मॅच पूर्णपणे बनवली. पहा भिंगरी होती ही जाग्यावरती गरकन फिरली.
आणि हा जो स्ट्रोक होता तो आगळा वेगळा होता, तो अर्जुनचा खास होता, ती मॅच बनवणारा तो स्ट्रोक होता. वेळ फिरते तशी तोही फिरला. दाखल झाली गोलंदाजीसाठी दादा म्हणजे नितीन, नितीन दादा. 6 चेंडू 20. पुढे पहिला चेंडू फसला जातोय. जीवन म्हणजे क्रिकेट राजा, हुकला तो संपला, मागे उभा यष्टी रक्षक तुझा डाव संपवायला, तो संपवला डाव. कुसूर टीम टॉस जिंकलाय, निर्णय कळवायचा आहे. टॉस जिंकून bowling. They won the toss, selected to ball first. Maitri group Javali टीमला बॅटिंग करावी लागेल. कुसूरनं टॉस जिंकला, कुसूर येवतीनं सांगितलं करणार गोलंदाजी. मैत्री ग्रुप जावलीला सांगितलं करा तुम्ही बॅटिंग, ते बोलले चालेल, या मैदानात भेटू मैदानात. 5-20 यॉर्कर. 3 ओव्हरच्या यानंतरची तब्बल 4 चेंडूमध्ये 19. लॉफ केला चेंडू हवेमध्ये जरूर आहे, वन बाउंड चेंडू निघून जाईल का गॅप मधून? वाद शोधले, अडवण्याचा प्रयत्न, अडवलाय, खाली पडलाय चेंडू, गाठले सीमारेषा, येईल चौकार. कारण की हा चेंडू रिप्ले पहा, हा अडवणं खूप गरजेचं होतं, जो नाही अडला. 3 चेंडू 15 धावा, मॅच ऑन आहे, मॅच अजून संपली नाहीये. कारण की जो मनातून हारला नाही तो मैदानात हारेल कसा? जो मनामध्ये जिंकत राहिला तो रणामध्ये खेळत राहिला. 3 चेंडू 15 धावेची गरज. वेळ बदलते भाऊ, बदलणारा हवाय, खेळही बदलतो भाऊ, खेळणारा हवाय. आणि हाही चेंडू निघून जाईल सीमा पार. ही जी वेळ आहे ती फिरते नक्की, कारण की ती वेळ असते ती बदलते नक्की. या मॅच मध्ये अर्जुन बदलला. 2 चेंडू 9 धावेची गरज. What a match, what a match. Arjun है तो मुमकिन है, अर्जुन है तो दिवाली है. कुसरुंड टीम साठी आता 2-9 हे समीकरण नितीन दादा कसा सांभाळेल?
2 चेंडू 9 धावेची गरज. लॉफ करण्याचा प्रयत्न, चांगला चेंडू हाताला. एक टप्पा, एक टप्पा तुम्हाला राजा बनवतो, एक चुकीचा टप्पा तुम्हाला रंक बनवतो. महत्वाचा होता टप्पा, खूप महत्वाचा होता. चला लगेच कुसूर येवती टीम आपण मैदानामध्ये दाखल व्हायचं. यानंतर विजेता राहिला वन साइड जिव्हाळा टीम. या.